shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील कोटला ते स्टेट बँक चौक दरम्यान महामार्गाच्या कडेनं पाईपलाईन टाकण्यासाठी केलेल्या खोदाईमुळे महामार्गावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून त्यामुळे अनेक दुचाकी वाहनं घसरून पडतात. गेल्या 2 दिवसांपासून शहरात होत असलेल्या पावसानं ही दलदल झाली असून त्यामुळे 2 दिवसात अनेक दुचाकी स्वार घसरून पडत जखमी झालेत. नगर शहरातील गंजबाजार भागातील एका सोनार कारागिराला त्यांच्याकडे काम करणाऱ्या कारागिरानंच लुटल्याची घटना उघडकीस आली आहे. रमजान पॉलिश अँड कारागीर या दुकानातून तब्बल 4,80,000 रुपयांचे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाला. रमजान सलाम पियादा यांनी फिर्याद दिली आहे. रमजान यांचे गंज बाजार भागात रमजान पॉलिश अँड कारागीर नावाचं सोनं पॉलिशिंगचं दुकान आहे. या घटनेची नोंद कोतवाली पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी संशयित आरोपी अरमान शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभक्तीचा जयघोष निनादला. विद्यार्थ्यांनी सादर केलेले देशभक्तीपर गीत, कवायत संचलन आणि लेझिम यांच्या तालावर संपूर्ण परिसर दुमदुमला. विद्यार्थ्यांच्या भाषणांनी आणि उत्साहाने उपस्थित अतिथी भारावून गेले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक रवींद्र बारसकर तसंच रोहिदास दंडवते उपस्थित होते. केडगाव उपनगरातील 5 गोडाऊन परिसरात एकानं राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. युनुस मोहम्मद शेख असं मयताचं नाव आहे. युनुस शेख यांनी घरात गळफास घेतल्याचं निदर्शनात आल्यावर त्याचे नातेवाईक हिरालाल शेख यांनी त्यास तातडीनं उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर शिंदे यांनी त्यास तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. याबाबतच्या अहवालावरून कोतवाली पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. घरावर सोलर सिस्टीम बसवून देतो असं सांगून 1 लाख रुपये घेऊन सेवानिवृत्तीची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. फिर्यादी यांना घरावर सोलर सिस्टीम बसवायची होती, त्यामुळे त्यांनी काही ठिकाणी चौकशी केल्यावर त्यांची योगेश दिवेकर आणि अनिल सगळगे या दोघांशी भेट झाली. त्यांच्याशी वारंवार संपर्क करूनही सोलर सिस्टीम बसवली नाही, तसंच पैसेही परत दिले नाहीत. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.